Supriya Sule काहीही चुकीचं बोललेले नाहीत. त्या सुप्रिया सुळेंनी जी भाषा बोललेली आहे ती बहुजनांची भाषा आहे. अहो, बहुजनांचे जे देव आहेत ते खंडोबा असेल, धुळीदेव असेल, बिरोबा असेल, भैरवनाथ असेल, असे अनेक देवस्थान आहेत. हे देव, ह्या देवांना मटण चालतं. लोक नवस करतात की देवा माझं हे हे काम कर, तुला कोंबडं कापीन, तुला बकरं कापीन, तुला बोकड कापीन, आणि त्या देवाच्या दारात नेऊन बोकडं कापली जातात. ते ब्राह्मण मंडळी सुद्धा मटण हाणतात, चापून खातात. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत Supriya Sule यांच्याविषयी. Supriya Sule एका सभेमध्ये बोलल्या की मी मटण खाल्लेलं माझ्या पांडुरंगाला चालतं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तर त्याच्यावरून वादळ निर्माण झालेलं आहे. जे अंधभक्त आहेत, तथाकथित हिंदुत्ववादी आहेत, ज्यांनी हिंदुत्वाचं पेटंट घेतलंय, ज्यांनी हिंदुत्वाचा ठेका घेतलेला आहे, त्यांनी सुप्रिया सुळेंच्या या विधानावर टीका करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर मला ह्या टीकाकारांना सांगायचे आहे की अरे, हिंदू धर्म म्हणजे कोण? तुम्ही ठरवणार का हिंदू धर्म? तुम्ही त्या शंकराचार्यांना सुद्धा सोडत नाहीत. म्हणजे Narendra Modi, Bhajap, R S S आणि हे अंधभक्त पिलावळ, म्हणजे तुम्ही जे म्हणाल ते हिंदू धर्म. हिंदू धर्मातल्या काही चालीरीती वगैरे अनेक चालीरीती आहेत, त्या तुम्हाला माहीत तरी आहेत का? आणि तुम्ही स्वतःचं मत, हिंदू धर्माची जी व्याख्या आहे, जी मनु, तुम्ही जे मनुचा जो ग्रंथ आहे मनुस्मृती, त्या मनुस्मृतीच्या आधारे हे नवीन हिंदुत्ववाद लोकांच्या माती मारायला लागलाय. तर Supriya Sule काहीही चुकीचं बोललेले नाहीत. त्या सुप्रिया सुळेंनी जी भाषा बोललेली आहे ती बहुजनांची भाषा आहे. अहो, बहुजनांचे जे देव आहेत ते खंडोबा असेल, धुळीदेव असेल, बिरोबा असेल, भैरवनाथ असेल, असे अनेक देवस्थान आहेत. हे देव, ह्या देवांना मटण चालतं. लोक नवस करतात की देवा माझं हे हे काम कर, तुला कोंबडं कापीन, तुला बकरं कापीन, तुला बोकड कापीन, आणि त्या देवाच्या दारात नेऊन बोकडं कापली जातात. देवाला मटणाचा नैवेद्य दाखवला जातो आणि मग त्यानंतर निमंत्रित लोक जे आहेत ते येतात, भक्तगण येतात, त्याच्या पंक्ती देवाच्या दारात, देवाच्या परिसरात, त्या मंदिराच्या परिसरात पंक्तीच्या पंक्ती भरवल्या जातात. हे तुम्हाला माहित आहे का? आता विठ्ठल आहे, पांडुरंग आहे, तर हा पांडुरंग जो आहे तो बहुजनांचा देव आहे. हा काही मनुस्मृतीत लिहिलेला देव नाही, हा बहुजनांचा देव आहे. बहु विठ्ठल विठ्ठलाच्या नावाने विठ्ठलाचे जे भक्त आहेत, जे वारकरी आहेत, जे माळ घालतात तर ते मटण खात नाहीत. परंतु हे जे माळकरी असतात त्या माळकऱ्यांचा मटण खाणाऱ्यांना काही विरोध नसतो. म्हणजे मी तुम्हाला अगदी ताजं माझ्या घरातलं उदाहरण सांगतो. मी आईला भेटायला गेलो होतो. मी मुंबईवरून आलोय, गावीच आहे. तर मी आई मला भेटली होती, आई वडील दोघंही माळकरी आहेत. तर आई मला बोलली की अरे तू अगोदर सांगायचं ना येणार म्हणून, तू डायरेक्ट आलायस. नाही नाही म्हटलं, मी तुला भेटायसाठी आलोय, तुझी तब्येतीची चौकशी करायला. तर म्हणली आई म्हणली की तू अगोदर सांगितलं असतं तर मी तुला तुझ्यासाठी मटण बनवलं असतं. ते माळकरी आहे, लक्षात घ्या, माझी आई माळकरी आहे, माझे वडील माळकरी आहेत. ते असे म्हणतात की तुझ्यासाठी मटण बनवलं असतं. सांगण्याचा मुद्दा हा आहे की पांडुरंगाचे जे भक्त आहेत, वारकरी आहेत, त्यांचा या मटण खाण्याला काहीही विरोध नाही. हा, पांडुरंगाच्या दारात, पांडुरंगाच्या परिसरात मटण चालत नाही, परंतु इतर जे बहुजनांचे जे देव आहेत तिथं मटण चालतं. पांडुरंगाचा कुणालाही मटण खाण्याला, अंडी खाण्याला विरोध नाही. आणि मग Supriya Sule त्याच तर बोलल्या, त्या बोलल्या की मी मटण खाल्लं तर पांडुरंगाला चालतं, आणि हे बरोबर आहे, पांडुरंगाला चालतं. काल माझी आई जी बोलली, आईच्या मुखातून जे आलं ते पांडुरंगाची, ती पांडुरंगाची भक्त आहे, तिला मटण ती स्वतः खात नाही, आमचे वडील मटण खात नाहीत, ते माळकरी आहेत. तसं सुप्रिया सुळेंचं जे विधान आहे हे बहुजनांची भाषा आहे. मटण खाणं ही बहुजनांची भाषा आहे. हे जे अंधभक्त आहेत हे त्यांना माहित आहे का शंकराचार्य काय बोलले होते? शंकराचार्य असे बोलले होते की औरंगजेबाने जेवढी मंदिरं तोडली नाहीत तेवढी मंदिरं नरेंद्र मोदींनी तोडलेली आहेत. कुठं श्रीराम मंदिर बांधताना त्या परिसरामध्ये अतिशय पुराण पुरातन अशी मंदिरं होती, हजारो वर्ष जुनी मंदिरं होती, ती मंदिरं सगळं तोडून टाकलेली आहेत. तर ते शंकराचार्य काय सांगतात ते तुम्ही ऐका ना. तुम्ही तुमचा हिंदुत्व हिंदुत्ववाद जो आहे, जो हिंदू धर्म आहे, ते तुम्ही स्वतः तुमच्या मनाला वाटेल ती व्याख्या बनवू नका. दुसरं एक मला हे म्हणायचे की तुम्ही म्हणजे शाळेमध्ये जो शालेय पोषण आहार असतो तर त्याच्यामध्ये अंडी सुद्धा दिली जायची, परंतु ह्या हे जे सरकार आलं ह्या सरकारने ती अंडी बंद केलेली आहेत. अहो अंडी हे अंड्यामध्ये प्रोटीन्स असतात आणि ते लहान मुलांना तर ते फार गरजेचे असतात, जे ज्यांचं आरोग्य थोडंसं चांगलं नसतं, त्याच्यानंतर जे वृद्ध लोक असतात कुणी, त्यांना अंडी खाणं फार गरजेचं आहे, कारण त्यातून चांगले प्रथिनं मिळतात. तर ह्या सरकारने त्या मुलांना अंडी देणं बंद केलंय. बरं नुसतं बंद केलं नाही तर जर म्हणजे कालच माझ्याबरोबर एक पालक होते, तर ते पालक मला सांगत होते की खरात साहेब म्हणजे शालेय पोषण आहारात अंडी तर बंद केलीच, परंतु मुलांनी घरून त्यांच्या डब्यामध्ये अंडी असेल, भुर्जी असेल, आमलेट असेल, हे आणायला सुद्धा ह्यांनी बंदी केलेली आहे. तर हे तुमचं असं बिनडोक बावळट सरकार आहे.
दुसरं मला हे सांगायचे आहे की ह्या निसर्गाने जे प्राणी बनवलेले आहेत, म्हणजे निसर्गाची एक साखळी असते, तर निसर्गाने प्राणी बनवलेले आहेत, म्हणजे वाघ किंवा सिंह हे मांसाहारी प्राणी आहेत, त्यांना मांसच लागतं, ते मांस, परंतु ते शाकाहारी प्राण्या प्राण्याला खातात. जे शाकाहारी आहेत, हरिण असेल तर हरिण जे आहे ते गवत खातं, ते काय मांस खात नाही. आणि हे निसर्गाने हे बनवलेलं आहे असं. तसं मनुष्य प्राणी जो आहे ना, तो मनुष्य प्राणी शाकाहारी सुद्धा आहे, मांसाहारी सुद्धा आहे. म्हणजे निसर्गानेच ते असं माणसाला, मनुष्य प्राण्याला बनवलेलं आहे की त्याने शाकाहार शाकाहार सुद्धा केला पाहिजे आणि त्याने मांसाहार सुद्धा केला पाहिजे. तुम्ही तुमच्या धर्माच्या नावाखाली निसर्गाच्या विरोधात तुम्ही मांसाहार करायचा नाही, फक्त शाकाहारच करा, हे कोण तुम्ही सांगणार? बर, मी माझे अनेक ब्राह्मण मित्र आहेत, मी पत्रकारितेत पंचवीस वर्ष काम करतो, माझे अनेक सहकारी ब्राह्मण असायचे, माझे अनेक वरिष्ठ ब्राह्मण आहेत. अहो ते ब्राह्मण मंडळी सुद्धा मटण हाणतात, चापून खातात. त्यांनाही हे तुमचं जे तत्वज्ञान आहे ते मला वाटत नाही की त्यांनाही हे पटेल. परंतु केवळ राजकारणासाठी तुम्हाला ह्या कुणी काय खावं कुणी काय खाऊ नये, मांसाहार करावा करू नये, हे तुम्ही तुमच्या राजकारणासाठी काहीही हिंदू धर्माचं, देवस्थानाचे, देवांचे तुमच्या स्वतःकडे ठेके असल्याप्रमाणे तुम्ही नियम बनवत चाललेला आहात. तर हे अंधभक्तांनो, भाजपच्या तथा तथाकथित शहाण्यानो, हिंदुत्ववाद्यांनो, तुम्ही हे लोकांना सल्ले देणे बंद करा. तुम्ही काय खायचं काय नाही खायचं हे आमचं आम्ही ठरवू. तर सुप्रिया सुळेंनी जे बोललेले आहेत ते बहुजनांची भाषा बोललेली आहेत. परत एकदा सांगतो की ते कुठल्याही बहुजनाने, बहुजन म्हणजे जे अठरा पगड जातीचे लोक आहेत, म्हणजे ब्राह्मण वगळता जे बाकीचे सगळे समाज तो बहुजन मानला जातो, तर त्या बहुजन समाजातील लोक लोकांचे जे देव आहेत, जे त्यांची कुलदैवत आहेत, त्या सगळ्या देवांना, जवळपास सगळ्या देवांना, काय एखादा दुसरा असेल की ज्यांना मटण चालत नाही, तर सगळ्या देवांना मटण चालतं. आणि त्या आणि ज्या देवांना मटण चालत नाही, विठ्ठल असेल, पांडुरंग असेल, त्यांना मटण चालत नाही, परंतु त्यांचा मटण खाणाऱ्यांना विरोध नाही. तर मग जर देवाचाच विरोध नसेल मटण खाण्या खाण्यासाठी, तर तुम्ही हे असले काही नको ते नियम, स्वतःच्याच मनाचे नियम आणि अक्कल तत्वज्ञान सांगत बसू नका. मध्यंतरी पंधरा ऑगस्टलाच तुम्ही मटण खाण्यावर बंदी घातली होती.
तर हे तुम्ही कोण सांगणार? पंधरा ऑगस्टला काय ते काय तो काही हिंदू धर्माचा सण नाही, तो आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेला दिवस आहे आणि त्या दिवशी लोकांनी चांगलं चुंगलं करून खावं, आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. जर स्वातंत्र्य मिळालेलं आहे तर मटण खाण्याचं स्वातंत्र्य तुम्ही कसं काय हिरावू शकता? काय खावं, कसं राहावं, कसं बोलावं, काय बोलावं याचं सगळं स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालेलं आहे. आणि त्याच ते स्वातंत्र्य तुम्ही हिरावून घेऊन आम्ही मटण खायचं नाही असं सांगता, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. हे गव्हर्नमेंट हे मूर्खासारखे काही बिनडोक परिपत्रकं काढतात, तर ते आमचं आम्ही ठरवू काय खायचं काय नाही ते. मटण खाणं हे मगाशी बोललो तसं हे निसर्गाने मनुष्य प्राण्याला मांसाहारी आणि शाकाहारी बनवलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या दिवशी मटण खायचं नाही, त्या दिवशी मटण खायचं नाही हे तुम्ही सांगू नका, तुम्ही नियम बनवू नका. ते स्वातंत्र्य प्रत्येक नागरिकाला आहे. मग त्याने कुठल्या दिवशी मटण खायचं कुठल्या दिवशी खायचं नाही हा त्याचा त्याचा तो अधिकार आहे, त्याचा तो हक्क आहे, त्याला मूलभूत स्वातंत्र्य आहे. त्याच्यामुळे हे असले भक्ताडांच्या अंधभक्ताडांच्या नादाला कोणी लागू नये, त्यांना प्रसिद्धी खरं तर दिली नाही पाहिजे. हे चॅनलवाले जे आहेत किंवा हे भक्त म्हणजे चॅनलमध्ये वृत्त जे वृत्तवाहिन्या आहेत त्या वृत्तवाहिन्यांमध्ये हे अंधभक्त पत्रकारच जास्त भरलेले आहेत, तेच असलं काहीतरी हे करत असतात. अनेक चॅनलचे जे संपादक आहेत हे संपादक मंडळी हे सगळे भाजप पुरस्कृत संपादक आहेत, त्याच्यामुळे ते भाजपची भाजपच्या सोयीची भूमिका घेत असतात. विरोधकांना कुठं एखादं छोटंसं काहीतरी पकडायचं वक्तव्य आणि त्या वक्तव्याचा वाटेल तसा अर्थ लावून कशी बदनामी होईल आणि जन त्यांच्या विरोधी जनमत कसं तयार होईल अशा पद्धतीचे हे संपादक आणि अंधभक्त पत्रकार कामं करत असतात. त्या पत्रकारितेच्या नीतिमूल्यांशी त्यांना काही देणं घेणं नाही. गव्हर्नमेंटमधले खरं तर सरकार कसं चुकीच्या पद्धतीने चालवलं जातंय त्याच्यावर पत्रकारिता करायला पाहिजे. पत्रकारांनी सरकारमधले कांड बाहेर काढले पाहिजे, सरकारमधले योजनेमधला भ्रष्टाचार बाहेर काढला पाहिजे. हे राहिलं बाजूला आणि विरोधकांच्या मागे लागतात, वेगळ्या पद्धतीने दाखवतात. तर पत्रकाराचं खरं काम हे आहे, लोकशाहीमध्ये हे अभिप्रेत आहे की तुम्ही सरकारवर अंकुश ठेवला पाहिजे, सरकारचे कांड बाहेर काढले पाहिजेत. तर हे पत्रकारच असले काहीतरी अंधश्रद्धा पसरवण्याचे उद्योग करत राहतात, त्याच्यामुळं भाजपच्या अंधभक्तांनाही आणखी बळ मिळतं. तर असो, मी सुप्रिया सुळेंचं अभिनंदन करतो की त्यांनी बहुजनांची भाषा बोलली, त्यांनी मटण खाणे हे पांडुरंगाला म्हणजे पांडुरंगाला काही अडचण नाही असं सांगितलेलं आहे. त्यामुळं माझंही सर्व बहुजन वर्गातील सगळ्यांनाच आव्हान आहे की तुम्ही बिंदास मटण खा, पांडुरंगाचा अजिबात विरोध नाही कोणाला मटण खायला आणि कुठल्याच देवांचा नाही. आणि ज्या देवांना मटण चालतं तिथं अगदी बोकडं कोंबड्या घेऊन तुम्ही जा, बकरी कापा, कोंबड्या कापा आणि निवांत मटण खा. मी आमचे अनेक कुलदैवत आहेत, फलटणचं धुळदेव आहे, तिथं मटण बोकडं घेऊन जातात, आमच्या घरातले लोक जातात, मीच जात नाही. पण आता पण आता आवर्जून मी ह्या देवांना जाईन, ते कसं तिथं मटणाच्या पंक्ती भरल्या जातात देवाच्या दारात आणि तिथं कसं मटण खाल्लं जातं याच्यावरच व्हिडिओ बनवतो. धन्यवाद.